आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Shrimati Kamlabai Bhagurmal Paswani ही महिला बालाजी येथे देवदर्शनाला गेली होती. बंद घर बघून अज्ञात चोरट्याने सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन तेथून फरार झाला होता. सुदैवाने सोने चांदीचे दागिने, नाणे हे एका डब्यात होते. तो डबा विजयनगर येथील गॅरेज मालक तुषार आढाव यांना मिळून आला. तो डबा उघडून बघितला असता त्यात 11,18,000 रुपये किमतीचे सोने व चांदी आढळून आल्याने त्यांनी त्वरित पंचवटी पोलिसांशी संपर्क साधून तो पंचवटी पोलिसांच्या कडे जमा केला. सदर महिला देवदर्शन करून परतली तेव्हा चोरीचा प्रकार समजला. पोलिसांनी संपर्क करून महिलेस डबा परत केला. गॅरेज मालक तुषार आढाव यांच्या प्रामाणिकपणाबद्दल पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अमोल शिंदे व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सोन्याचा डबा चोरी करणाऱ्याचा शोध पंचवटी पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.